नमस्कार शेतकरी मित्रांनो, Farm Viewमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही पाहू शकता मी मकाला पाणी देत आहे. मका पीक लावलेलं आहे मी. मका पीक लावले असल्याने ठिकठिकाणी मी काट्या उभा करून त्यावर पिशव्या लावलेल्या आहेत, जेणेकरून पक्षी व खारुताई येऊन पिकामध्ये नुकसान करू नये, मका उकरून खाऊ नये. पण त्यांचाही उदरनिर्वाह करण्यासाठी किंवा त्यांनाही खाद्य मिळण्यासाठी मी ठिकठिकाणी अशा पद्धतीने मका टाकून ठेवलेले आहे, जेणेकरून ते तिथे येऊन खाऊ शकतात. आणि मी पाहिलेलं आहे की ते तिथे येतात, खाऊन वगैरे जाऊन निघून जातात, कारण त्यांनाही कुठेही अन्न नसल्यामुळे ते आपल्या पिकामध्ये नुकसान करतील व ते नुकसान टाळण्यासाठी मी हे उपाययोजना केलेली आहे. तुम्ही पक्षी व खारुताई यांचं उपाययोजना कसं करता मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.